तो राज्याभिषेक सोहळा आज दुर्ग दुर्गेश्वर रायगडावर शिवाजी महाराजांनी आयोजित केलेला आहे. का आयोजित करण्यात आलेला आहे तिथे? कारण तो दुर्ग दुर्गेश्वर रायगड असा आहे, सुंदर आहे की किती जबरदस्त आहे. 2851 फूट उंच, 3.5 किलोमीटर रुंद आणि 3.5 किलोमीटर लांब आणि जवळजवळ 1.5 किलोमीटर रुंद असा टेबल टॉप असलेला तो आमचा रायगड आहे. त्या रायगडवर पाहताना कविराज भूषणांनी एवढं सुंदर काव्य केलेले आहे की कसा आहे आमचा रायगड की जा परे साहित्यने शिवराज सुरेश की ऐसी सभा शुभ साजे, यो कवी भूषण जंपत है लके संपत्ती को अलकापती लाजे, जा परी तीनहु लोको को दीपती ऐसो बडो गड राय बिराजे, वारी पाताल सी माची मही अमरावती की छवि ऊपर छाजे, अमरावती की छवि ऊपर छाजे. चा अर्थ असा आहे, ज्या ज्या वेळेस शिवाजी महाराजांची राज्यसभा त्या रायगडावर भरली जायची ना, ती इंद्रसभेला लाजवल एवढी जबरदस्त होती. ऐश्वर एवढे आहे ना, त्या कुबेराला लाज वाटेल एवढं ऐश्वर ह्या रायगडावर इथं आहे. आणि एवढंच नव्हे तर हा रायगड किती प्रचंड मोठा आहे, खाली तेवढे त्याचे हे मोठा आहे की खाली पाताळ आहे, मध्ये ती आज पृथ्वी आहे आणि वर जवळजवळ आकाश त्याच्यामध्ये सामावलं, एवढा मोठा तो रायगड आहे. आणि ह्या रायगडावर शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा पार केलाय.